नागरिकांना सरकार महिन्याला देते पंधराशे रुपये. तर ही कोणती योजना आहे आणि कोणत्या योजनेतून सरकार ज्येष्ठ नागरिकांना पंधराशे रुपये वाटप करते, हीच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनांचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नाव असं नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर या योजनेचे नाव आहे श्रावण बाळ योजना. तर ही योजना नक्की काय आहे हे आपण पाहणार आहे. राज्य सरकारने महिलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि तरुणांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. अनेक योजनांमधून नागरिकांना आर्थिक मदत मिळते. महाराष्ट्र सरकारची अशीच एक योजना म्हणजे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना. या योजनेत ज्येष्ठ नागरिकांना दर महिन्याला पेन्शन दिली जाते. राज्यातील निराधार आणि गरीब वृद्ध नागरिकांना सामाजिक न्याय विभागाकडून आर्थिक मदत केली जाते. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेत पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन दिली जाते. ज्येष्ठ नागरिकाला वृद्धापकाळात आर्थिक मदत मिळावी, त्यांच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी मदत केली जाते. या योजनेतून वृद्ध नागरिकांना आत्मनिर्भर बनवण्याचे काम केले जाते. या योजनेत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. या योजनेची रक्कम ज्येष्ठ नागरिकांच्या अकाउंटला जमा होणार आहे. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना ही सामाजिक न्याय विभागाद्वारे राबवली जाते. पासष्ट वर्षावरील निराधार वृद्ध नागरिकांना या योजनेत लाभ मिळतो. त्यामुळे आता वृद्ध नागरिकांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न एकवीस हजार रुपयेपेक्षा कमी असावे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्ही तालुक्याच्या तहसील कार्यालयातील अटल सेतू केंद्राला भेट देऊ शकतात किंवा ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकतात. श्रावणबाळ योजनेत अर्ज करण्यासाठी तुम्हाला विहित नमुन्यातील अर्ज द्यावा लागेल. तुमचे वय किमान पासष्ट वर्ष असणे गरजेचे आहे. अर्ज करणाऱ्या व्यक्ती किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे गरजेचे आहे. Aadhaar card, ration card, voter I D आणि बँक पासबुक हे आवश्यक असते त्यासाठी. त्याचसोबत रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो, उत्पन्नाचा दाखला देखील गरजेचा असतो. तर श्रावणबाळ योजनेतर्फे ज्यांचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत. तर लवकरात लवकर आपल्या जवळच्या सेतू केंद्रामध्ये जाऊन, ई सेवा केंद्रामध्ये जाऊन फॉर्म भरणे गरजेचे आहे.